नमस्कार मित्रांनो, मराठीचा मुद्दा ऐरणीवर आला असताना ज्या काही धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत त्यातल्या काही मांडायला हा व्हिडिओ करत आहे. हा धक्का मलाच आत्ता थोड्याच वेळापूर्वी बसलेला आहे, कारण मी ज्या अपेक्षेने टी व्ही लावला आणि जे काही पाहायला मिळालं ते थक्क करणार होतं. मराठी चॅनल सगळे लावले, त्याच्यावर कशा प्रकारे हा जो सुशील केडिया आहे त्याची अरेरावी, तो कसा उर्मट आहे, त्याला मराठी अजून शिकता येत नाही, त्याला अद्दल घडवली पाहिजे, असे मराठी चॅनलचे अँकर तावा तावानी हे विषय मांडत होते. सगळीकडे हीच परिस्थिती. आता मराठी चॅनल कुठले तर तेच मराठी चॅनल, एक T V nine, Mumbai Tak, N D T V, news eighteen Lokmat, A B P Majha. म्हणजे मी काही कोणाच्यामध्ये भेदभाव करत नाहीये, झी असेल. आणि मग मी विचार केला की जर मराठीचा मुद्दा एवढा महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रातल्या पत्रकारांना त्याचं जर एवढं महत्त्व जाणवत असेल, त्या सुशील केडियाला समजवायला की मराठी बोलणं का आवश्यक आहे, त्यांनी आपली पत्रकारिता खर्ची घातली असेल तर त्यांची हिंदी भावंड म्हणजे एबीपी माझाचं हिंदी भावंड, एबीपी न्यूज, झी चोवीस तासचं झी न्यूज, न्यूज एटीन लोकमतचं news eighteen India, T V नाईनचं T V nine Bharatvarsh, Mumbai तकचं आज तक, ती चॅनल आहेत. त्यांचेही सगळ्यांचे प्रतिनिधी मुंबईतच बसलेले आहेत. अनेकांची कार्यालयही एकच आहेत, म्हणजे असं नाही की एकाचं कार्यालय बोरिवलीला आहे आणि दुसऱ्याचं वडाळ्याला आहे. एकाच कार्यालयात वरती खालती शेजारी शेजारी बसून काम करणारी पत्रकार मंडळी. मग यांच्या हिंदी भावंडांची याच विषयावरची भूमिका काय आहे? म्हणजे जर महाराष्ट्रात राहून मराठी बोलणं आवश्यक असेल, महाराष्ट्रात जर तुम्ही वीस पंचवीस तीस वर्ष राहत असाल आणि मराठी शिकणं गरजेचं असेल आणि त्यासाठी समजा कोणी जर दादागिरी केली तर त्याला खळलं खटॅक किंवा त्याच्या कानाखाली शिवजाळ काढणं वगैरे अशा गोष्टी जर योग्य असतील तर मग याच सगळ्या हिंदी चॅनलचीही, ज्यांचे मालक एकच आहेत, ज्यांची कार्यालयं एकच आहेत, जिथे पत्रकार शेजारी शेजारी बसून काम करतात. आणि जेव्हा मी हिंदी चॅनल बघितली तेव्हा मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण मराठी चॅनल मराठी लोकांना पेटवतायत आणि हिंदी चॅनल अमराठी लोकांना पेटवतायत.
म्हणजे यांचं सगळ्यांचं कव्हरेज जरी बघितलं आणि काही ठिकाणी तर तेच पत्रकार आहेत, म्हणजे आज तक चॅनलवरही या विषयावर कार्यक्रम घेणारे साहिल जोशीच आहेत. म्हणजे मुंबई तकवरचा कार्यक्रम बघितला आणि आज तकवरचा कार्यक्रम बघितला तर आपण एकच मॅच भारतातनं बघतोय आणि पाकिस्तानमधनं बघतोय असं तुम्हाला वाटू शकतं. म्हणजे जर मुद्दा बरोबर असेल तर तो तुम्ही कुठल्याही भाषेत बोलत असाल, कुठल्याही चॅनलवर दाखवत असाल, मुद्दा तोच आहे ना. का भाषेप्रमाणे तुमचा मुद्दाही बदलतो? म्हणजे हिंदी चॅनलवर एक भूमिका, मराठी चॅनलवर त्याच वाहिनीच्या मराठी चॅनलवर दुसरी भूमिका. आज तकवरचं हेडलाईन्स जर तुम्ही बघितल्या, भाषा के बहाने हिंसा से मराठी वोट मिलेंगे क्या, म्हणजे मराठी चॅनलवर महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोलताच आलं पाहिजे, पण त्यांच्याच हिंदी चॅनलवर हिंसाचार से वोट मिलेंगे क्या, अशा प्रकारचे कार्यक्रम. आणि हे मुंबई तक झालं. न्यूज एटीन इंडियावरही अशाच प्रकारे मराठी नहीं बोलने पर थप्पड पे थप्पड जड दिया, ने कसा अन्याय झाला त्या दुकानदारावर, त्याला मराठी बोलता आलं नाही म्हणून त्याच्यावर एवढा अन्याय. तीच गोष्ट एन डी टी व्ही म्हणजे सगळ्यात पहिले याच्यात अमराठी लोकांच्यात आग लावण्याचं काम जर कुठे मी मी जे हिंदी चॅनल बघतो एन डी टी व्हीवर वगैरे, तर हिंदी चॅनलवर इतका अखंड तांडव चालू होता आणि मराठी चॅनलवर मात्र महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोलता आलं पाहिजे. सगळ्यात कहर केला तर तो टाइम्स नावच्या नवभारतनी, म्हणजे त्यांचा आता मराठी चॅनलही आहे आणि मराठी चॅनलवर पुन्हा कशी मुजोरी चालू आहे परप्रांतीयांची याचं चालू आहे. पण या नवभारतच्या मुंबईतल्याच मराठी चॅनलनी तर मनसेच्या त्याच कार्यकर्त्यांची ज्यांनी त्या मीरा रोडला मारहाण केली त्याची अशी फिरकी घेतली की हसून हसून पुरे वाट होते. त्या चॅनलच्या प्रतिनिधींनी मनसेच्या कार्यकर्त्याला, राजसाहेबांच्या कार्यकर्त्याला, महाराष्ट्र नवनिर्माण करणाऱ्या कार्यकर्त्याला विचारलं मराठी भाषा दिन केव्हा आहे, त्याला सांगता येईना. महाराष्ट्राचा स्थापना दिन केव्हा आहे त्याला सांगता येईना. आणि त्याचा कार्यक्रम करून त्यांनी टीव्हीवर दाखवलं की बघा हे तुमचं मराठी प्रेम आहे, मराठी माणसाला मरा महाराष्ट्राचा स्थापना दिवस माहिती नाही, महाराष्ट्र राज्य दिन स्थापना दिवस माहिती नाही, मराठी भाषा दिन केव्हा आहे माहित नाही, आणि हे मराठीच्या नावावर हिंसाचार करतात. आणि त्यांचे मराठी चॅनल बघूया, मी जरा तुम्हाला ऐकवतो.
संवाददाता राकेश त्रिवेदी ने कुछ एम एन एस कार्यकर्ताओं से बात की और मराठी भाषा के ज्ञान पर उनका लाइव टेस्ट ले लिया. हमारे संवाददाता जिन लोगों से बातचीत कर रहे हैं, उसमें वो शख्स भी दिखाई दे रहा है जिसने सबसे पहला थप्पड़ दुकानदार को मारा था. आप खुद देख लीजिए कि मराठी भाषा के टेस्ट में ये कार्यकर्ता फेल हुए हैं या पास.
अमोल पाटिल.
अमोल जी, अ, सबसे पहले तो जय महाराष्ट्र.
हम्म, जय महाराष्ट्र.
अब मुझे बताइए, जो घटना हुई, आप मनसे क्या करते हैं?
मनसे का
जो घटना हुई उसमें आप उसका निषेध करते हैं, नहीं करते?
निषेध करता हूँ वो आदमी का ना, वो आदमी का, वो आदमी ने गलत किया है.
नहीं, जिन्होंने थप्पड़ मारा वो?
जिन्होंने थप्पड़ मारा वो क्यों मारा वो तुम सोच लो.
मतलब सही मारा?
हाँ, सही मारा है ना. वो आदमी का व्यवहार ही गलत है. वो आदमी का बात करने का तरीका गलत है.
अच्छा, ठीक है. आज एक सवाल.
उसके वो जो मारने के बाद में मेरे को पचास फोन आया. हाँ, पचास फोन सुनो.
अच्छा, मेरे को एक बात बताइए, मेरे को एक सवाल बताइए ना, उसका व्यवहार गलत था, इन्होंने मारा, ठीक है, अब इनका मारने का व्यवहार गलत है तो इनको भी वापस मारना चाहिए?
हाँ.
मराठी भाषा दिवस केव्हा असतं ते?
हा, कुसुमाग्रजचं आहे ना, त्या टायमाला असतं.
हा, कुठले कुठल्या डेट काय सांगा ना.
फेब्रुवारी बावीस की चोवीस तारखेला आहे.
सत्तावीस ला असते.
सत्तावीस.
आणि महाराष्ट्राच्या राज्याची स्थापना कधी झाली?
ते ते एक- आता तुम्हाला काय नाही माहिती.
नहीं नहीं, आपल्याला महाराष्ट्राबद्दल माहित नाही. आपको महाराष्ट्र के बारे में नहीं मालूम, आपको मराठी भाषा के बारे में नहीं मालूम, तो आप अपने आप को मराठी का हितैषी कैसे बता सकते हैं आप?
मला हा माहिती नाही, माहिती नाही ना. हाँ हाँ, वही, मराठी है.
आप दूसरों को मराठी कैसे सिखा सकते फिर?
हाँ, ठीक है.
हाँ, आपको नहीं आता
जो मा- हाँ, नहीं आता मेरे को, नहीं आता ना.
तो आपको तो फिर आप आप हंस गए आपको.
हाँ.
बघा, म्हणजे हिंदी चॅनल मनसेच्या कार्यकर्त्याला महाराष्ट्र दिन कधी आहे हे माहिती नाही, मराठी भाषा दिन कधी माहिती नाहीये हे चॅनलवर दाखवतोय आणि त्याच चॅनलचे मराठी भावंड, म्हणजे हा टी आर पीचा धंदा आहे का यांच्यासाठी? हे राजकीय पक्षांसाठी समजू शकतो, मत निवडणुका जवळ आल्यात वगैरे, पण एखाद्या विषयावरची भूमिका महाराष्ट्रात राहणाऱ्या हिंदी पत्रकारांची आणि मराठी पत्रकारांची वेगळी कशी काय असू शकते? म्हणजे एका चॅनलच्या हिंदी पत्रकारांना किंवा एका चॅनलच्या मालकांना वाटतं की महाराष्ट्रात येऊन मराठी बोलता आलं नाही तरी चालू शकतं, पण त्याच मालकांच्या मराठी चॅनलला वाटतं की महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोलता आलं पाहिजे. याचा अर्थ हे सगळं निवडणुकांच्या दृष्टीने तयार केलेलं कुभांड आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे राजकीय नेत्यांनाही माहिती आहे की हे सगळं गंमत म्हणजे याच हिंदी चॅनलवर मनसेचे प्रवक्ते हिंदीमध्ये होते, वागीश काहीतरी सारस्वत का काहीतरी, शिवसेना उबाठा गटाचेही प्रवक्ते हिंदीमध्ये होते, दोघेही हिंदीमध्ये बोलत होते हिंदी चॅनलवर. आणि तिकडे त्यांचा स्वर असा होता की आम्ही कोणत्याही मारहाणीचं समर्थन करत नाही, हे झालं हे चूक होतं, हे त्यांनी कशा प्रकारे उर्मटगिरी केली. म्हणजे ज्या पक्षांची भूमिका आहे त्यांचे प्रवक्ते हिंदीमध्ये वेगळं बोलतात आणि मराठीत वेगळं बोलतात. जर हा सगळा निवडणुकीचाच भाग असेल तर ठीक आहे, राजकारणात होऊ शकतं. राजकारणात शेवटी तुम्हाला कोणाला तरी फोडून आणि कोणाला तरी जोडून मतं मिळतात. मग तुम्ही हिंदू मुस्लिम करा, तुम्ही मराठी गुजराती करा, तुम्ही ब्राह्मण मराठा करा किंवा मराठा ओबीसी करा, पण त्याच्यामुळे जेव्हा एखादा विषय समोर येतो तेव्हा त्याच्याबाबतची भूमिका घ्यायची वेळ येते, तेव्हा जे एक सातत्य असलं पाहिजे ते सातत्य कोणाकडेही नाही आहे, कोणालाही त्याची गरज नाही आहे, कोणालाही त्याची इच्छा नाही आहे, कोणाची एक भूमिका कायम नाही आहे. आणि त्यामुळे उद्याचं जे भाषण असणार आहे उद्धव ठाकरेंचं, त्याच्यात मुंबईमध्ये आपण सगळे हिंदी मराठी कसे गुण्यागोविंदांनी राहत होतो आणि बॉलिवूडनी महाराष्ट्राच्यासाठी कसं मोठं योगदान दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टी येणार आहेत. आणि हे सगळं करते ते भाजपा करते. आणि त्यामुळे हा मुद्दा हिंदी सक्तीचा नाही आहे, हा मराठी बोलता येण्याचा किंवा न बोलता येण्याचा नाही आहे. मुद्दा जर कुठला असेल तर तो केवळ आणि केवळ निवडणुकांचा आहे. पण या निमित्ताने जे सगळ्यांचं नागडेपण आहे, खास करून पत्रकारांचं नागडेपण, हे समोर येतं. म्हणजे यांना कोणतीही बातमी द्यायची नाही आहे, यांना मत कोणतीही भूमिका घ्यायची नाही आहे वृत्तसमूह म्हणून, फक्त धंदा. म्हणजे अनेक वृत्तवाहिन्यांनी असं केलेलं आहे की जर एक वाहिनी काँग्रेसच्या समर्थनार्थ ठेवायची, एक वाहिनी भाजपाच्या समर्थनार्थ ठेवायची, आणि हिनी इकडे वाजवा रे वाजवा करायचं, त्यांनी तिकडे वाजवा रे वाजवा करायचं. एक वाहिनी बिहारच्या निवडणुकात हा मराठीचा मुद्दा तापवून संपूर्ण महाराष्ट्राला खलनायक म्हणून करायचं, त्यांच्याच महाराष्ट्रातल्या वाहिनीनी बिहारी लोकांना खलनायक करायचं. आणि त्यामुळे विचार आपल्याला करायचा आहे की आपण या मुद्द्यावर मतदान करायचं. म्हणजे मला असं, माझी अशी अपेक्षा आहे की मराठीसाठी लढणाऱ्या राजकीय पक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी सगळ्यात पहिले जर कोणाचं प्रबोधन करायचं गरज असेल तर ती या मुंबईत राहणाऱ्या हिंदी चॅनलच्या पत्रकारांचं प्रबोधन करायची गरज आहे. राजकीय कार्यकर्त्यांनी नाही केलं तर जे जे मराठी पत्रकार जे मराठीच्या मुद्द्यावर तलवार उपसून लढवतायत त्यांनी आपल्या पत्रकार भावंडांचं आपल्याच वृत्तसमूहात काम करणाऱ्या अमराठी भाषिक पत्रकारांचं प्रबोधन करायची गरज आहे. पण असं कुठलंही लक्षण इथे दिसत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्या विषयाचं नेमकं काय होणार, याच्यातनं खरोखर काही बदल होणार आहे का फक्त निवडणुकांपुरता टाइमपास होणार आहे, हा प्रश्न उभा राहतोय. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.